नमस्कार, दिव्यांग एकता लक्ष यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सदरची व्यक्ती श्री भास्कर कृष्णा शिरोसे, मुकबधीर, वय अडोतीस वर्ष, मुक्काम शिरोशेपाडा येथून दिनांक एकोणीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून हरवले आहे. काही माहिती मिळाल्यास खालील नंबर किंवा पत्त्यावर किंवा जवळच्या पोलिसांना कळवावे ही विनंती. मोबाईल नंबर नऊ आठ शून्य चार पाच सात नऊ तीन दोन शून्य किंवा आठ सात सात नऊ एक दोन चार दोन नऊ दोन. मुक्काम शिरोसेपाडा, नढई, तालुका मुरबाड, जिल्हा ठाणे. हा मुकबधीर आहे. कोणाला आढळला तर कृपया कळवावे. नंबर नऊ पाच एक आठ नऊ चार चार सात पाच नऊ किंवा नऊ दोन शून्य नऊ सहा दोन तीन तीन पाच एक. मुकबधीर सात सहा दोन शून्य सात तीन एक आठ शून्य शून्य. धन्यवाद.